गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी आंघोळ केली बरं का, पण माझा असा अवतार झाला आहे. तर आता मस्तपैकी हे केले, स्वयंपाक वगैरे झाला. इकडं मेथीची भाजी झाली, चपात्या करू लागल्या आई. आता इथे मेथीची भाजी केली. तर आता आपल्याला जायचं आहे मुंबईला, त्याच्यामुळं पटपट आवरते. स्वयंपाक झाला, चपात्या केल्या तिथं मस्तपैकी. आता जायचं आहे. सकाळ सकाळी एवढं प्रचंड पाऊस आहे. तर आता मस्त गरमागरम चहा पिते. यांनी तोंड आणि त्यांनी तोंड धुते. बापरे, चाललंय नाश्ता, नाश्ता चाललंय. आईन ते आहेत बाहेर तोंड धुतेत. लय पाऊस चाललाय इकडं, मग दाखवते. आता तर का आवडते, पुरी उठल्यात, गोदाड्याच्या घड्या वगैरे घालते, बेड वगैरे आवरते. कसं केलंय, झोपलो होतो, एवढे हातपाय थकले होते ना, लय पाय हातपाय. आम्ही फोर व्हीलरमध्ये आलतो. त्या माझे अंकल आहेत ना, मुंबईला राहतात ते अंधेरीला, तर त्यांनी गाडी गाडी होती त्यांच्याकडं, तर 2 सीटाची गाडी खाली होती, तर आम्ही त्याच गाडीमध्ये आलतो. आणि पण ते गाडीत कसं असतं, बसायला जागा असते, पण पाहिजे आपण कसं असते आपले कधी कधी पाय दुखते, पाय लांबवायला जरा बरं वाटतं, पण तसं ते नव्हतं. जे आखडून पाय राहिले तसेच राहिले. त्याच्यामुळे एवढे पाय दुखत होते, लय पाय दुखत होते, सांगताच सोय नाही, असं झालं. तर आता झोप झालती ती पण मस्त. नाही उतरते नाही.
चल, झोपते का तू? लावलं काय? चल तोंड.
हा आई, मिठाने होतंय, मीठ लय डेंजर असतंय ते. तू चवचं नाही आपलं, ते लय डेंजर आहे. मीठ वरतून खाणं म्हणजे, मीठ वरतून खाणं म्हणजे एक प्रकारे वरतून विष खाल्लं. आणि त्यांना एवढा म्हणजे काय झालं, त्यांना लय दुखत होता भाऊजींचं. हो, चला. मुंबईला. हा. हो. हा, वाटत तुझी. कुठे आहे? हा.
आता बोललं आम्ही कर्जतला आहे.
पड आका, आकाच्या पड पाया. मी पडो बरं, चल.
पडते ना.
चला, नाही पडते ती. पडा.
मम्मी काजल.
हा.
ते झालं आईचं.
ऐक.
ते झालं.
आता मुका अजून.
<laughs>
आणि तिला बी द्यायची.
राहू दे कशाला राहू.
हे पैसे आपल्या मम्माच्या बॅग.
हा, गाडीमध्ये खा काय पण हा.
खिशात ठेव.
तसं पाहिलं तर तांदूळ हुशार आहे सर्वात.
जा, रस्त्याने उतरू नका या.
हा ना.
आणि रस्त्याने फोन लावी जा आम्हाला.
हा, फोन करा.
खिशात ठेवले.
10:45ला गाडी येते.
काय राहिलं का परून पास बीस तुझं घेतलं ना सगळं?
नाही, पास वगैरे देतो ते, चावी वगैरे.
तुझं
हा.
बाय.
बरं, आता एक एक बार बोल. धन्यवाद.
रिक्षा आली.
ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
चला, मी आलो गाडी घेऊन.
हा.
नाही नाही, रस्त्याला जर कुठं काय आडवा असलं तर पंचायत होईल. इकडचं बघा आता.
हा, चला.
हा?
हा. रस्ते लय पाऊस झालाय.
पाच बसले, दुसरं काहीच बसलं नाही.
हे बघा पाऊस, पावसात आम्ही चाललोय आता.
मला तर दाखव.
गर्दी नसले, ट्रॉफिक नसले तर 7 वाजता जातो.
कोणती आली होई?
6:30, 7ला वाजता.
हा, राशीने. सगळे असंच बस निघलेत आता. राशी लय चिखल झाला.
राहत जा आपलं व्यवस्थित. हा, बघायचं नाही तर मग बघा दिवाळी.
काय चाललंय?
आता दिवाळीला आता येतात.
पाले रात्रभर आम्हाला परेशान, सगळं बेड आणि ते सगळं सरकवले आम्ही पालीमुळं. आणि ते दिसायला बघ बस बाई, इथं पण कशी दुःख तुमच्या पॅन्टीवर होती बघा. मग म्हटलं ना तिला बाहेर जायचं, लगेच गेली असते ती किचन मध्ये.
पप्पा, लावा मला.
कशी की असल्या म्हणून दिसते.
काळी काळी. थांब, आमची सायकल तोडली होती वाली. नाही, ती नाही रे. तर तिथं आपल्या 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 घराच्या तिथे एक गेट आहे ना, गेट, तिथं ती राहते.
का आम्ही आत्ता म्हणजे बराच वेळ झाला आलो, जेवलो खावलो. आता वाजले सांगू का, 12 वाजलेत आणि आम्हाला झोपायचंय. म्हणजे पालीने तमाशा केलाय, आमच्या हातोरणातच आली. तो का झोपच नाही तिला बघून, एवढी डेंजर दिसती. त्या बेड वगैरे सर्व सरकवले. आणि काय झालं सांगू का तुम्हाला, आता माहिती बेड तर तुम्हाला म्हटलं झाडून वगैरे घ्यायचंय, त्यानिमित्त त्या पालीनिमित्त आमचं ते पण काम झाले. पण अशी थांबली, खिडकी उघडली ती, मला ती पाल घरात असली ना मला झोपच नाही आणत. ती भलेही भिंतीवर जरी असली तरी मला तिला बघून ना झोप, मी तिच्याकडे बघून आणि परत झोपन, तिच्याकडे बघून परत पण. तर आता बघा तिथंच थांबली अजून. आम्ही सगळं बेड सरकवलं कुठं कुठं, नंतर म्हटलं गेली वाटतं पाल. आणि त्या इथं पॅन्ट लावली, कारण का तिथं पॅन्ट का लावली की तिने किचनमध्ये पण एंट्री नाही केली पाहिजे, इथल्या इथंच मिरवली पाहिजे. आणि ती शहाणी पाल जायला तयार नाही. अहो हलवल्याशिवाय ती कसं जाईन ना. हा बेडवर नाही आली पाहिजे. सरकवायचं का बेड अजून तिकडं? हा, तसं तसं चालले, बेड सरकवायचं काम चाललंय बघा. हे बघा आम्हाला खूप बसलोय तरी हे सरकवायचं काम चाललंय.
फटकाच मारावा लागेल.
हा
ओ थोबाडी, जा ना.
फटका मारावा
मारा ना मग, जाऊ दे आता काय करतात लोक, काय काय मारतात, साप मारतात, आपण पाल मारू.
थोबाडी, बोलते. ए थोबाडे.
प्रिशा म्हणती पिल्लू आहे, नको मारू नको मारू. ती जर बाहेर गेली तर काही टेन्शन नाही, पण हे आतमध्ये मला भांडे घासायचे अजून. आता मला सकाळी लवकर उठूनच भांडे घासावं लागतं, लय काम पडले. राडाचं बाहेर तिला मरायची भीती नाही, तिला इथेच थांबायचंय.
दिसतो का?
तीच कोण अशी बाहेर गेली तर बघा, नाही तर मग मारा.
अरे पालीचं काय खरं नाही.
मारायचं मला तर मारायचं.
त्या दिवशी पण आली होती.
मोठं देऊ का काहीतरी मारायला?
मोठा म्हणजे
त्या दिवशी पण आली होती.
हा?
नाही मारणार.